आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडवा व पवित्र रमजान ईद सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुपर बाजार जत. घरातील सर्व किराणासह साहित्य एकाच छताखाली माफक दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण सुपर बाजार, विजापूर रोड, गणपती मंदिर शेजारी, जत. पाडवा व रमजान ईद सणाच्या खरेदीसाठी ग्राहकांची पसंती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटदिन सोहळ्यानिमित्त हरिभक्तपरायण महंत श्री विष्णू महाराज केंद्रे शास्त्री आळंदी यांच्या कीर्तनासह विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येणार असून या सोहळ्यासाठी आळंदी येथील श्री गोविंद महाराज केंद्र संस्था श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिराचे महंत हरिभक्तपरायण श्री विष्णू महाराज केंद्रे शास्त्री यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ ते बारा या वेळेत हा कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून तत्पूर्वी पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांची अभिषेक पूजा, त्यानंतर रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, दुपारी बारा वाजता श्री स्वामी समर्थ चरणी फुले वाहने, आरती, महाप्रसाद अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या सर्व कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ भाविक भक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार यांनी माध्यमांशी बोलताना केले. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे उपाध्यक्ष श्री अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, मोहन पवार, दीपक पाटणकर, दत्तात्रय जाधव, सदाशिव जाधव, गणेश सावंत, अतुल मोरे, सुहास वसमाळे, पिंटू मोरे, नारायण पवार, समर्थ पवार, वसंत उगळे आदी मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.